नमस्कार मित्रांनो, सन मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणून कॉन्स्टेबल मंजू या मालिकेला ओळखलं जातं. या मालिकेतील कलाकार ही आज घराघरांमध्ये प्रसिद्ध आहे. दरम्यान या मालिकेतील एक अभिनेता नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये जयदीप सुर्वे ही भूमिका साकारत असलेला मराठी अभिनेता शिवराज नाळे हा नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. शिवराज नाळे याने नाट्य अभिनेत्री व सूत्रसंचालिका स्नेहा दळवी हिच्याशी लग्नगाठ बांधली आहे. 7 जानेवारी रोजी हे लग्न पार पडलं. या लग्नाचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. यावेळी कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतील कलाकार बाळकृष्ण शिंदे, अजय तपकिरे, विद्या सावळे, नेहा शिंदे या कलाकारांनी उपस्थिती दर्शवली होती. त्यामुळे सध्या अभिनेता शिवराज नाळे याच्यावर कलाविश्वातून तसेच चाहते अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसत आहेत.